नमस्कार मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक आणि सी ए पी ईमधील उपनिरीक्षक जी डी पदाच्या एकूण चार हजार एकशे सत्याऐंशी रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आहे. तर भरतीसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आहे. तर स्टा स्टाफ सिलेक्शन कमिशन मेगा भरती दोन हजार चोवीस अंतर्गत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये पदाचे नाव आहे दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक एक्स पुरुषसाठी एकशे पंचवीस रिक्त जागा आहेत. दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक एक्स महिलासाठी एकसष्ट रिक्त जागा आहेत आणि सी ए पी एफमधील उपनिरीक्षक म्हणजे जी डीसाठी चार हजार एक रिक्त जागा आहेत. अशा एकूण चार हजार एकशे सत्याऐंशी रिक्त जागा आहेत. पद प परीक्षेचे नाव दिल्ली पोलीस अँड सी I S एफमधील सहाय्यक उपनिरीक्षक परीक्षा दोन हजार चोवीस आहे. तर एकूण रिक्त जागा चार हजार एकशे सत्याऐंशी आहेत. शैक्षणिक पात्रतेसाठी तुम्हाला पदवीधर असणे गरजेचे आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं पाहिजे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. वयोमर्यादा तुम्हाला एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वीस ते पंचवीस वर्षे पूर्ण झालेले पाहिजे तुमचे, त्याहून अधिक नसले चालणार नाही. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयामध्ये. परीक्षेसाठी तुम्हाला फी लागणार आहे जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये आणि एस सी एस टी एक महिलाकरिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. परीक्षेचा परीक्षा आहे तुमची नऊ, दहा आणि तेरा मे दोन हजार चोवीस पर्यंत तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. अर्जाची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती चेक करा. धन्यवाद.